नमस्कार मंडळी, मी राहुल पाटील सांगली. हवामान साक्षरता या लोकचळवळीमध्ये आपलं स्वागत आहे. प्रथमतः आपण एक महत्त्वाची सूचना पाहू. भारतीय हवामानशास्त्र हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे, बरेच लोक हे बघत असतात, तर त्यांना कसं सबस्क्राईब करायचं, त्याबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे घंटाकाराचं चित्र जे आहे, आयकॉन, बेल आयकॉन, तर हे बेल आयकॉन आपण आठवणीनं सबस्क्राईब करून ठेवावं. आपले नुकतेच 52,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तर हे 52,115 लोक जे आहेत सबस्क्रायबर आपल्या यूट्यूब चॅनलचे, त्या सर्व लोकांनी आठवणीने हे जे बेल आयकॉन आहे, म्हणजे चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर पुढे गेल्यानंतर हे जे बेल आयकॉन असतं, घंटाकार चित्र, तर ते घंटाकार चित्र आपण आठवणीनं ऑन करून ठेवावं, जेणेकरून ज्या सूचना असतात यूट्यूबकडून मिळणाऱ्या सूचना असतात व्हिडिओ प्रसारित झाल्यानंतर, ते आपल्याला योग्य पद्धतीने योग्य रीतीने लगेच कमी वेळामध्ये मिळू शकतील आणि त्यातून व्हिडिओ लगेच पाहता येईल आपल्याला. माफ करा. तर आजचा हवामान अंदाज आपण चालू करू. प्रथमतः आपण आज ढगांचा एकंदरीत विचार करणार आहोत. तर हलकंसं ढगाळ वातावरण हे पश्चिम आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. तर त्यामध्ये आपण समोर पाहत असाल तर हे पांढरंसं जे पांढरा रंग जो कलर दिसत होतोय तर तो हलकंसं ढगाळ वातावरण झालेलं आहे. त्यामध्ये मग सिंधुदुर्गचा काही भाग असेल, रत्नागिरीचा काही भाग असेल, रायगडचा काही भाग असेल, मुंबई, मुंबई उपनगर असेल, मुंबईवरती तर बऱ्यापैकी ढगाळ आता वातावरण आहे. त्याबरोबर पालघर असेल, ठाणा असेल, ठाणे पालघर असेल. त्याबरोबर जे सह्याद्री पर्वतरांगा जे आहेत त्या सह्याद्री पर्वतरांगाला लागून जे थोडेफार जिल्हे आहेत, म्हणजे साताऱ्याचा काही भाग, पुण्याचा बऱ्याच भाग, पुणे अहमदनगरच्या जवळ अकोले संगमनेरच्या खाली थोडाफार हा जो भाग आहे हा भाग, त्याबरोबर नाशिकचा काही भाग, अहमदनगरचा काही भाग, सोलापूरचा काही भाग, अशा पद्धतीने हे ढगाळ हलकंसं ढगाळ वातावरण आहे. पुढं आपण जर थोडंफार पाहिलं तर चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदियासुद्धा हलकंसं ढगाळ वातावरण आहे आणि अमरावतीचा काही भाग हा ढगाळ वातावरण झालेला आहे, अमरावती जळगावचा. तर यातून एक काय होऊ शकतं की ह्याच्या पुण्याच्या आसपास जे जिल्हे आहेत, नगर वगैरे, थोडंफार जे थंडी जी आहे, बोचरी थंडी जी चालू झालेली आहे, तर ती थोडीफार कमी झालेली आपल्याला दिसून येईल त्या भागामध्ये. त्याबरोबर कोकणामधील जे सामान्य तापमान कमी झालेलं होतं तर ते कुठेतरी सामान्याच्या आसपास परत म्हणजे थंडी कमी झालेली दिसून येईल आणि सामान्याच्या आसपास ते पोहोचलेलं आपल्याला दिसून येईल. तर या व्यतिरिक्त हा जो ढगांचा पूर्ण समूह दिसतोय तर हा समूह आज रात्री किंवा उद्या सकाळपर्यंत बऱ्यापैकी येथील भागावरती, म्हणजे जो कोकणचा भाग आहे, कोकणनंतर पश्चिम घाट जो आहे म्हणजे सह्याद्री पर्वतरांगा, हा डोंगराळ जो भाग आहे सह्याद्री पर्वतरांगाचा तो क्रॉस करून सुद्धा पुढे येऊ शकेल. कारण या ढगांची जी गती आणि दिशा आहे तर ती महाराष्ट्राकडेच आहे. तर महाराष्ट्राकडे असल्यामुळं काही काही भागामध्ये मध्यरात्रीनंतर किंवा पहाटे वगैरे किंवा उद्याच्या दिवसामध्ये थोडंफार हलक्या स्वरूपाचा पाऊस कोकणातील भागामध्ये हा दिसू शकतो. तर हे ढगांचा समूह महाराष्ट्राकडे येतोय आणि महाराष्ट्रावरील कोकण आणि पश्चिम जो घाट आहे म्हणजे सह्याद्री पर्वतरांगा आहेत त्या यांना थोडंफार प्रभावित करेल अशी अपेक्षा आहे.
तर वाऱ्याच्या दिशेमध्ये आपण पाहू शकतो की ही जी वाऱ्याची चक्राकार स्थिती आपल्याला दिसून येते, तर ही वाऱ्याची चक्राकार स्थिती साधारण सोमालिया देशापासून जवळ आणि अरबी समुद्रामध्ये, खोल अरबी समुद्रामध्ये आहे. त्याबरोबर हे जे त्याची दिशा आणि त्याची एकंदरीत जे बळकटीपणा आहे तर तो <clears throat> माफ करा, तर तो पूर्णपणे भारताला आणि किंवा महाराष्ट्राच्या एकंदरीत वातावरणावरती काही प्रभाव टाकेल असा शक्यता कमी आहे. कारण हा जो एकंदरीत वादळाची म्हणजे मध्यम आकारातलं किंवा हलक्या छोट्या ते मध्यम आकाराचं जे वादळ आहे तर हे वादळ पूर्णपणे सरकताना दिसत आहे सोमालियाकडे. खोल समुद्र जरी असलं तरी ते बळकट खूप दिवस झाले बळकट होत नाही आहे. त्याचा केंद्रीय बिंदू दाब आज सुद्धा 1011 हेक्टोपास्कल इतका आहे. पण त्याबरोबर भारताच्या आसपास दोन जी वादळ म्हणतो त्यामधले एक वादळ जे आहे तर हे सध्या थायलंड किंवा कंबोडिया देशाला धडक धडक देऊ शकेल अशा पद्धतीने आहे. याचा केंद्रीय बिंदूचा दाब 1006 हेक्टोपास्कल इतका कमी झालेला आहे आता. तर हा एक जवळ असलेलं भारताच्या एक जवळ 5 ते 10,000 किलोमीटरच्या जवळ असलेलं हे एक वादळ आहे नव्याने. तर ही दोन सिस्टीम भारताच्या आसपास चालू आहेत. एक पूर्व बाजूला पूर्णपणे आणि पश्चिम बाजूला आपल्या बंगालच्या अरबी समुद्रामध्ये पश्चिम बाजूला हे एक वादळ आहे. तर या व्यतिरिक्त जास्त काही प्रभाव टाकू शकेल असे कुठले वारे नाही आहेत. पण एक अँटी सायक्लॉन जे म्हणतो आपण, म्हणजे घड्याळाच्या दिशेने जनरली जो घड्याळाची सायक्लॉन जे असतं जनरली, आता हे आपण पाहू शकाल, हे सायक्लॉन जे आहे ते घड्याळाच्या उलट्या दिशेने हे सायक्लॉनची ह्या वादळाची एकंदरीत दिशा आहे. तर घड्याळाच्या उलट्या घड्याळाच्या दिशेने म्हणजे सायक्लॉनच्या विरुद्ध दिशेने अँटी सायक्लॉन एक प्रकार असतो, ज्यामध्ये वाऱ्याचा जो दिशा असते तर ती वाऱ्याची गोल चक्राकार स्थिती ही वादळाच्या एकंदरीत उलट्या स्वरूपात असते, म्हणजे घड्याळाच्या दिशेप्रमाणे असते. <coughs> माफ करा. तर यामध्ये आपल्याला असं दिसून येईल की अँटीसायक्लॉन एक चालू आहे. या अँटीसायक्लॉनमुळं जे काही वरील जे वारे आहेत किंवा एकंदरीत हिमालयाच्या पायथ्याशी लागून जे वारे आहेत तर हे वारे बऱ्यापैकी महाराष्ट्रावरती वाहून गेले जात आहेत. त्यामुळं एकंदरीत ही थंडीची लाट किंवा थंडीचा जो कहर झालेला आहे, नाशिक जिल्ह्यात बऱ्यापैकी तापमान हे 1 ते 2 डिग्री सेल्सिअस या एवढ्या एवढ्या निचांकी तापमानाला गेलेलं आहे. तर हा जो परिणाम आहे या अँटीसायक्लॉनचा बऱ्यापैकी परिणाम आहे. कारण मुळात जे वारे वाहत आहेत त्या वाऱ्यांना आणि जरा पुष्टी येते या अँटीसायक्लॉनमुळे आणि बळकटी आल्यानंतर हे वारे संपूर्णपणे महाराष्ट्रावरती येऊ शकतात. तर सॅटेलाईट इमेजचा आपण विचार जर मागशी केला तर त्यामध्ये आपल्याला दिसून आलं की हलकंसं ढगाळ वातावरण आता होत आहे आणि थंडीमध्ये जर आपण पाहायला गेलो तर हे अँटीसायक्लॉनमुळे बऱ्यापैकी प्रभाव पडत आहे. तर त्याबरोबर तिसरी महत्त्वाची जी बाब असते ती म्हणजे वॉटर वेपर किंवा पाण्याची वाफ, बाष्प, तर ही वातावरणामध्ये किती आहे.
सध्या तरी तेलंगणा असेल किंवा आंध्र प्रदेश असेल किंवा कर्नाटक असेल आणि हा बंगालच्या उपसागरामधला जो काळा कुट्ट जो कलर दिसतो या भागामध्ये हवेतील बाष्प काहीच प्रमाणात नाही आहे, पण महाराष्ट्रावरती बाष्प बऱ्यापैकी आलेला आहे. पण हे बाष्प दक्षिण गोलार्धातील म्हणून म्हणजे दक्षिण बाजून आलेलं नाही आहे, ते उत्तर बाजूकडून आलेलं आहे. म्हणजे उत्तरेकडील जे थंड वारे आणि तिथली जे थंड बाष्प आहे तर ते बऱ्यापैकी महाराष्ट्रावरती आल्यामुळे दव धुकं ही जी प्रक्रिया आहे ही महाराष्ट्रामध्ये उद्याही राहील. बऱ्याच ठिकाणी आपल्याला दाट धुके किंवा दव पडलेला आपल्याला दिसून येईल. त्याबरोबर संध्याकाळच्या वेळेला मगाशी सांगितल्याप्रमाणे जे ढगाळ वातावरण आहे, ढगाळ वातावरणामुळं काहीशी थंडी ह्या भागामध्ये कमी झाली दिसेल. म्हणजे कोकणातील काही भाग, पुण्याच्या आसपास जे थोडेफार जे जिल्हे आहेत, 1-2 जिल्हे, अहमदनगर वगैरे, सातारा, तर या आसपास थोडीफार थंडी ह्या ढगाळ वातावरणामुळे थोडीफार थंडी कमी झालेली दिसून येईल. त्या व्यतिरिक्त उत्तर महाराष्ट्र किंवा वऱ्हाड असेल किंवा साधारण विदर्भ असेल तर या भागामध्ये काही थंडीची उसंत नाही मिळणार. यामध्ये टेम्परेचर आज बऱ्याच ठिकाणी जास्त थंडीची लहर दिसेल, टेम्परेचर कमी जाईल. त्याबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्याच्या दिवशी 31 आणि 1 तारखेला, 1 तारखेला तर बऱ्याच ठिकाणी उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये 1 तारखेला, 31 तारीख आणि 1 तारखेला बऱ्याच ठिकाणी बऱ्यापैकी जे थंडीचे रेकॉर्ड आहेत, म्हणजे टेम्परेचरचे कमी टेम्परेचरचे रेकॉर्ड आहेत ते बऱ्यापैकी तुटले जाण्याची शक्यता आहे. कारण 1-2 तारखेला थंडीची लाट बऱ्यापैकी येत आहे. तर या 2 दिवशी खूप जास्त प्रमाणात थंडी आपल्याला या ठिकाणी पडलेली दिसून येईल. त्या व्यतिरिक्त जास्त आजचा हवामानामध्ये जास्त काय नाही, हे फक्त ढगांचा समूह महाराष्ट्राकडे येतोय आणि तो कोकण किनारपट्टी आणि साधारणतः पुण्याच्या आसपास किंवा सह्याद्री पर्वतरांगाच्या आसपास जे जिल्हे आहेत त्यांना थोडंफार प्रभावित करेल आणि तेथील थंडी कमी होईल, हीच एक शक्यता आहे. त्या व्यतिरिक्त जास्त शक्यता नाही आहे. तर जाता जाता महत्त्वाची परत सूचना होती, जी नवीन जे बांधव आपले पाहत आहेत यूट्यूब चॅनल, त्यांनी आठवणीनं हे जे बेल आयकॉन जे आहे घंटाकार चित्र, ते घंटाकार चित्र आपण आठवणीनं ऑन करून ठेवावं, जेणेकरून यूट्यूबवरून मिळणाऱ्या ज्या सूचना आहेत, नोटिफिकेशन आहे व्हिडिओ प्रसारित झाल्यानंतर, ते आपल्याला लगेच मिळू शकेल. धन्यवाद.